हर हर महादेव मित्रांनो, शुभ सकाळ सगळ्यांना. आणि मित्रांनो, आता सध्या आपण एम पी मध्ये आहे, सागर या गावाले. हे मागे गाडी पाहू शकता, याच्यामध्ये आपली सायकल लोड आहे, जे की आपली सायकल सगळं सगळं सामान आतमध्ये ठेवलं आहे. एम एच अठ्ठावीस त्या गाडीमध्ये मस्तपैकी सामान लोड केलं. आणि कालपासून आपण या गाडीमध्ये बसलेला आहे. कमी जास्त आता गाडीमध्ये बसून एक अं, पाच वाजेपासून बसलो, बारा तासाच्या वर झाले. आणि या गाडीमध्ये आता सायकल लोड करून आम्ही चाललो नागपूर. नागपूर इथून आमच्या इथून कमी जास्त अंतर आहे एक समथिंग तीनशे किलोमीटर आहे. तर ते तीनशे ते चारशे किलोमीटर आहे. तर अजून सात तास लागतील आपल्याला अं, म्हणजे आपल्या जागेवर पोहोचायला. सकाळी सकाळी मॉर्निंगला उठलो, गाडी मागं पार्क केली होती, मस्त गाडीमध्ये झोपेलो होतो, मस्त झोप झाली टकाटक. आपली रोजची सवय चार साडेचार पाचले जाग आणि डबल झोपच नाही आली. तर आता गाडी गिळी सगळी तयार आहेत, आमचे माणसं बी तयार आहेत दोघेही जण, जे की भाऊ. तर भाऊ कालपासून लय फोनला परेशान झाले. दादा, काही बोलायचं आपल्याला?
राम राम.
राम राम. बस ठीक आहे मित्रांनो, आता गाडीमध्ये बसतो आणि मस्तपैकी निघतो आता इथून. आणि आपली सायकल या गाडीमध्ये लोड आहे आणि लवकरात लवकर ते बी म्हणतात की चला लवकर पोहोचू, एक कमी जास्त सात तास लागतील आपल्याला इथून पोहोचायला. चला तर चला मित्रांनो, आता पटकन गाडीमध्ये बसून घेऊ. मित्रांनो, सकाळी सकाळी मस्त पैकी आता गाडी चालू झाली. आता अडून जायला आपल्याला कमी जास्त एक सहा ते सात तास लागतील. तर विनोद भाऊ, आपल्याला काय बोलायचं?
दादा, तुम्हाला पाच तासामध्ये मी नागपूरला सोडतो. नागपूर नंतर माझ्याच ऑफिसची दुसरी गाडी आहे, ती गाडी तुम्हाला डायरेक्ट शेगावला सोडेल.
धन्यवाद मंडळ, आभारी आहे, एवढं तुम्ही करताय आमच्यासाठी खरंच.
ड्रायव्हरला सांगून ठेवलेलं आहे, मी थांबून ठेवलेली आहे गाडी तुमच्यासाठी.
हम्म, बरं बरं.
मग ती गाडी तुम्हाला सोडून देईल संध्याकाळपर्यंत घरी.
काही आनंद. धन्यवाद भाऊ, धन्यवाद खरंच. एक तर पहिली गोष्ट की लवकरात लवकर आपण घरी पोहोचू आणि देवाचीच कृपा की भाऊजीने आपली भेट झाली आणि मग आपण लवकरात लवकर घरी पोहोचू राहिलो. ठीक आहे मित्रांनो, आता कमी जास्त आपल्याला एक तीनशे किलोमीटरचा अंतर काढायचा आहे. तीनशे किलोमीटरचा अंतर काढायला चार ते पाच घंटे लागतील आणि तिथं जाऊन नागपूरहून आपल्या शेगावसाठी गाडी भेटणार आहे, जे की भाऊ म्हणजे भाऊनच कॉन्टॅक्ट केला होता त्याच्या मित्रात कोणीतरी. तर चालते, पाहू आता नागपूर गेला काय होतं. आजच्या ब्लॉगमध्ये एवढंच, बाकी तुम्हाला लवकरच उद्या सायंकाळी लवकर लवकर सांगतो की काय होते ना, आपण कसे काय घरी पोहोचतो. हर हर महादेव, जय महाराष्ट्र.